शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहणार सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की जागतिक बाजार सोयाबीनच्या या तारखेपासून येणार आता रेकॉर्ड तेजी. सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की आता जागतिक बाजारात सोयाबीनच्या दर या तारखेपासून येणार रेकॉर्ड तेजी. पण अशी कोणती तारीख या तारखेपासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार आता रेकॉर्ड तेजी? आणि जर जागतिक बाजारात सोयाबीनच्या दरात तेजी आली तर याचा देशातील सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर आपण सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्या येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट हे जागतिक बाजारात सोयाबीनच्या दरात या तारखेपासून येणार आता रेकॉर्ड तेजी. पण अशी कोणती ती तारीख या तारखेपासून आता जागतिक सोयाबीन बाजारात येऊ घातली रेकॉर्ड तेजी? जागतिक बाजारात सोयाबीनच्या दरात रेकॉर्ड तेजी आली तर मग याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीने होणार, चला समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, जागतिक सोयाबीन बाजाराचा विचार केला तर आता जो दर आहे तो 10 ते 10.5 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आपल्या सर्वांना माहीत आहे की सातत्यानं मागच्या 3 वर्षात जो दर आहे तो कमी आहे. उत्पादन खर्चसुद्धा निघत नसल्यामुळे अमेरिकेतील जो शेतकरी मित्र आहे तो यंदाच्या वर्षी जो आहे तर पेरणी कमी करणार आणि इथली पेरणी कमी झाली की याचा अर्थ लक्षात घ्या की आपल्याला या ठिकाणी जूनच्या 1 तारखेपासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर हे सुधारताना दिसतील आणि हे बाजारभाव वाढायला लागले की जूनच्या 1 तारखेनंतर $11 प्रतिबुशेलच्या वर बाजारभाव जाणार. का जाणार? तर बघा, 31 तारखेपर्यंत आपल्यासमोर चित्र स्पष्ट होणार. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव हे सुधारायला स्टार्ट होतील. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो बाजारभाव असणार आहे तो 1 जून नंतर $11 प्रतिबुशेल्स क्रॉस करेल आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव एकदा सुधारायला सुरू झाले तर याचा 100% पॉझिटिव्ह इम्पॅक्ट हा देशातील दरावरती पडणार. आता जो बाजारभाव देशातील असणार आहे तो त्या ठिकाणी कसा वाढणार? या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आपल्याकडे नाफेडची विक्री ही बंद होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी व त्याचबरोबर पेरणीसाठी खुल्या बियाणाची मागणी या सर्व गोष्टींचा घडामोडींचा परिणाम जूनच्या 1 तारखेनंतर होणार आणि बाजारभाव 100% सुधारणार. आणि जर जून 1 तारखेनंतर बाजारभाव हा 4500 क्रॉस झाला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत.
आता प्रश्न पडतो विक्रीचा. मला वाटतंय आपण 2 ते आठवडे थांबलात तर हा बाजारभाव मिळेल आणि इथं विक्री करायला काही हरकत नाही, ज्यामुळे फायदा होईल. फक्त जेव्हा ओरिजिनल पावती आपण घेऊन ठेवाल तर भविष्यात भावांतर योजनेचा लाभ मिळेल. म्हणून विक्री करताना एवढीच विनंती करतो की आपण ओरिजिनल पावती घेऊन ठेवावी. आता इथून पुढे संपूर्ण देशामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ जर आवडला असेल तर इथं लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आताच शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ आपल्या उदयला आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहतो. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे करतो आता खूप खूप आभार व्यक्त.